नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी माहूर येथून यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की आज रोजी माहूर नगरपंचायत तर्फे हर घर तिरंगा रॅली संपन्न झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात होत असलेल्या हर घर तिरंगा हे अभियान राबविले जात असून दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता ध्वजारोहण करण्यात आले व त्यानंतर सकाळी 11:30 वाजता माहूर नगरपंचायतच्या वतीने आज तिरंगा रॅली काढण्यात आली होती. यावेळी माहूर शहरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, उपनगराध्यक्ष नाना लाड, माहूरचे नवनिर्वाचित तहसीलदार अभिजित जगताप, माहूरचे पोलीस निरीक्षक गणेश कराड तसेच सर्व पत्रकार बांधव, ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचारी वर्ग इत्यादी सर्वांनी उपस्थित राहून तिरंगा रॅली मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये पायदळ, मोटारसायकल व सजवलेल्या वाहनांची शिस्तबद्ध रॅली अग्रभागी व देशभक्तीपर गाणी व भारत माता की जय या घोषणेने माहूर नगरी दुमदुमली होती. ही तिरंगा रॅली शहरातून मिरवणूक मार्गे वसंतरावजी नाईक चौक, श्री दत्त चौक, T point, doctor Babasaheb Ambedkar चौक, छत्रपती शिवाजी महाराजपासून संग्रहालय मार्गे पुन्हा नगरपंचायत येथे सांगता झाली. आपण पाहू शकता या रॅलीमध्ये शेकडो तरुण पत्रकार बांधव सहभागी झाले होते. भारत मातेच्या जयघोषामध्ये ही रॅली संपन्न झालेली आहे. ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते, नगरपंचायतचे सर्व कर्मचारी, नगरसेवक, तहसीलदार असे बरेचसे शहरातील प्रमुख नेतेसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.